नमस्कार.
रस प्यायला ये म्हणलं माय.
चंगळवादी विचारांची अकर्तृत्ववान पोरं सोशल मीडियावर समाज कल्याणकारी विचारांचे डोस पाजून पोलिओपेक्षा शक्तिशाली झालेत. लय बुंद बिनकामाचे.
चेंगळ्या बोले कुहू.
सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक सामान्य लोकांना प्रसिद्धी मिळाली. टिकटॉक नंतर इंस्टाग्रामवर अनेक खेड्यातली पोरं प्रसिद्ध झाली.
समझने वाले को इशारा काफी.
तुम्हाला हा शिकवणार.
यो शिकवणार, याला गणितातलं ग बी येत नाही.
गणितात ग बी असतो.
झापूक झुपूक गुलीगत surajchvan आणि अशा असंख्य पोरांनी सोशल मीडियावर आपली सत्ता मिळवायला सुरुवात केली. surajchvan गावातल्या गावठी स्टाईलने फेमस झाला, तो बिग बॉस मध्येही गेला आणि विनरही झाला.
बिग बॉस मराठीचे विनर surajchvan.
आता त्याला प्रसिद्धी, पैसा आणि बरंच काही मिळालं. परंतु सध्या सोशल मीडियावर surajchvan सारख्या असंख्य आझाद पाखरांनी आपली घरटी उभारून थवा निर्माण करण्याचे प्रॉपर नियोजन सुरू केले आहे.
तुम्ही आम्हाला हरवायची स्वप्न बघू नका, कारण आम्ही आधीच हरलेलो आहे. फलटणकर की बोले ठेव.
कावळा चिमणी सारख्या असंख्य प्रजाती आता प्रत्येकाच्या घरात वाडी वस्तीवर निर्माण व्हायला लागल्या आहेत. त्यातले काही आपण पाहूयात.
अरे मुळव्याध असून सुद्धा चिकन मटन खायला वाघाचं काळीज लागतं, कोल्या कुत्र्याचं नाही. कोंबडा बोले कुकडू कू.
असो, स्टाईल कोणतीही असो, जगाला सल्ले मात्र बरोबर आणि परखड देतात. आता हेच बघा.
अरे कसं आहे ना, हरणाला कोणी पण भिडतं, वाघाला नडून दावा. चेंगळ्या बोले.
परंतु यातला एखादा सल्ला स्वतः वापरून पाहिला किंवा स्वतःच्या आयुष्याला लागू करून घेतला तर भारत महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही. नवनवीन डायलॉग, स्टाईल आणि अभिनय यांची खचाखच भरलेली फीड पाहून कधीतरी माझ्या कोरड्या डोळ्यात अरबी समुद्राचं पाणी येईल हे नक्की. स्थानिक कलाकार पानसट जोक आणि स्टाईलने फेमस असले तरी माठ्याच्या विषयावर अभ्यासू आहेत बरं का.
जेसीबी भाड्याने मिळेल, 500 रुपये तास. उमा, उमा, उमा.
कुणी कितीही उड्या मारल्या तरी प्रत्येक जण surajchvan होत नसतो. त्याला नशिबात मरी मातेचा आशीर्वाद असावा लागतो.
बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. कानीच फाटलं हृदय तुटलं माझ्या आई मरी माताचं नाव घ्यायला मला लयच बरं वाटलं.
असो तरी पण चांगल्या बोले कुहू, चिमणी बोले चिऊ, कोंबडा बोले कुकडुकू आणि आपण इथेच थांबून जाऊ.
रस्त्याला ये म्हणलं माय, रस्त्याला ये म्हणलं माय, सचिन रस्त्याला ये म्हणलं माय, रस्त्याला ये म्हणलं माय.